मंडळी नमस्कार. मंडळी, आज घरणिकी मैदान पार पडलं. मंडळाच्या घरणिकी मैदानामध्ये बरेचसे bailgada sharyat क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी आलेले होते. मंडळी, आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आदत किंग सुंदर आजच्या घरणिकी मैदानामध्ये पळाला आणि त्याच्यासोबत पळाला तांबेचा सर्जा. म्हणजे तांबेचा सर्जा आणि आदत किंग सुंदर घरणिकी मैदानामध्ये सेमी क्रमांक दोनमध्ये पळाले. पण सेमी क्रमांक दोनमध्ये मंडळी हिंदकेसरी पुसेगावचे मानकरी घरणिकीचा राजा आणि हरण्या सहाशे बावीस होते. मंडळी, सेमी क्रमांक दोनमध्ये काटाकीर लढत झाली. त्या लढतीचा निकाल अगोदर हरण्याला आणि राजाला दिला. मंडळीनंतर काहीच वेळामध्ये सेमी क्रमांक दोनचाही निकाल सुंदरला आणि तांबेच्या सर्जाला दिला. म्हणजेच घरणिकी मैदानामध्ये सेमी क्रमांक दोनचा निकाल दोन गाड्यांना सामना दिला, सर्जाला आणि सुंदरला, हरण्याला आणि राजाला, ह्या दोन गाड्यांना सामना निकाल दिला आणि दोन गाड्या फायनलला पळाल्या. मंडळी, अगोदर सेमी क्रमांक दोन पळून आला तेव्हा एकाच गाडीला निकाल दिलता, म्हणजेच हरण्याला आणि राजाला. तर मंडळी, मी व्हिडिओ अपलोड केला होता की सेमी क्रमांक दोनचा निकाल हरण्याचा आणि राजाचा होता. मंडळी, त्यानंतर काहीच वेळामध्ये सुंदरला आणि सर्जालाही निकाल दिला आणि दोन गाड्यांना सामना निकाल दिला आणि दोन्ही गाड्या फायनलला पळाल्या. तर मंडळी, आजच्या मैदानामध्ये घरणिकी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हरण्या, घरणिकीचा राजा, सुंदर आणि सर्जा किती नंबरचे मानकरी झाले व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. मंडळाच्या घरणिकी मैदानामध्ये हरण्या आणि घरणिकीचा राजा आजच्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी ठरले. त्यानंतर रणजित सरांचा सुंदर आणि सर्जा आजच्या मैदानाचे तीन नंबरचे मानकरी ठरले. मंडळी, खरं तर आजच्या घरणिकी मैदानामध्ये रणजित सरांच्या आदत किंग सुंदरने कमालच केली, कारण की सेमी क्रमांक दोनमध्ये डोळ्याचं प्राण फेडणारा सुंदर पळाला. तर ओपनच्या मैदानामध्ये सध्या bailgada sharyat क्षेत्रामध्ये धुमाकूळ घालणारा म्हणजे रणजित सरांचा आदत किंग सुंदर.